नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मुख्यमंत्र्यांकडून मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असा उल्लेख. मी शब्द पाळणारा, आरक्षणाबद्दल दिलेला शब्द पूर्ण केला. एकनाथ शिंदे. मराठा समाजाच्या एकजुटीपुढे सरकार झुकले, आता खरी लढाई न्यायालयात, घटनातज्ञांचा दावा. जरांगेंच्या मागण्या मान्य होताच भुजबळ आक्रमक. उद्या सर्व पक्षीय ओबीसी नेते आणि विविध संघटनांची बैठक बोलावली, पुढील दिशा ठरवणार. आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती. आरक्षणाच्या मुद्द्यावर अजित पवारांचं वक्तव्य, सरकारकडून न्याय देण्याचं काम. जरांगे पाटील यांचं अभिनंदन. तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या, आता आरक्षण केव्हा मिळणार हे मुख्यमंत्र्यांना विचारा. राज ठाकरे. शेवटी मराठ्यांचा संघर्ष संपला, ओबीसींचा कुणबीला विरोध नव्हता, त्यांची हरकत असेल तर त्यांनी मांडावी. मंत्री दीपक केसरकर. बिहारमध्ये नितीश लालू युती तुटली, लालू मंत्र्यांना म्हणाले राजीनामा द्यायचा नाही, नितीश उद्या राजीनामा देणार, दोन उपमुख्यमंत्र्यांसह शपथ घेऊ शकतात. आणि सरसकट आरक्षण मिळणार नाही, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांनाच आरक्षणाचा लाभ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे स्पष्टीकरण. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याने आजचा दिवस सुवर्ण अक्षराने लिहिला जात असून मराठा समाज रस्त्यावरून सर्वत्र दिवाळीपेक्षा मोठा सण साजरा करत आहे. मनोज जरांगे पाटील व छत्रपती शिवरायांचा गजर करत सर्वत्र ढोलताशा तोफांच्या गजरात आणि डीजेच्या तालावर सर्वत्र जयघोष करत एक मराठा लाख मराठा घोषणा देत गुलालाची उधळण करत काट्या लाट्या दांडपट्टा खेळत सकाळपासून सायंकाळपर्यंत गेवराई तालुक्यात सर्वत्र मराठा तरुण आनंद साजरा करत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आज दिनांक सत्तावीस जानेवारी शनिवार रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी या मार्गावरील मांजरसुंबा ते पाटोदा दरम्यान लिंबागणेश बसस्थानक येथे परळी येथून पुण्याकडे नेक्सॉन क्रमांक एम एच बारा यू एफ अठ्ठेचाळीस पंच्याण्णव आणि नगर येथून केजकडे भाजीपाला वाहतूक करणारा पिकअप क्रमांक एम एच तेवीस ए यू सत्तर सत्तर यांचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात दोन्हीही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून पिकअप पलटी झाला असून या वाहनातून प्रवास करणारे किरकोळ जखमी झाले असून कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. लिंबागणेश पोलीस चौकीचे मुंढे आणि राष्ट्रीय महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत, अशी माहिती डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी दिली.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्याला अखेर यश आले असून राज्य सरकारने मराठा कुणबी आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. या लढ्याचे सेनापती मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व जल्लोष साजरा करण्यासाठी बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश येथील ग्रामस्थांनी अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जरांगे पाटील यांचे भव्य बॅनर लावत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत श्रीफळ फोडून लेझिम पथकासह ढोल ताशांच्या गजरात आदल्या वाजवत फटाक्यांच्या लडींची उधळण करत दिवाळी साजरी केली. यावेळी ग्रामस्थांनी या आरक्षण लढ्याला सहकार्य केलेल्या सर्व जाती धर्मातील बांधवांचे आभार मानत कृतज्ञता व्यक्त केली. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम मतदार यादीत आपले नाव आहे की नाही याची खात्री करून घेण्याचे आवाहन परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. परभणी येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी जिल्हा क्रीडा संकुलात भारतीय प्रजासत्ताक दिनाचा पंचाहत्तरवा मुख्य ध्वजारोहण समारंभात जिल्हाधिकारी श्री गावडे यांच्या हस्ते पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, मनपा आयुक्त श्रीमती तृप्ती सांडभोर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक रश्मी खांडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी निवृत्ती गायकवाड, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक यांची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड जिल्ह्यात लाचखोरीचे प्रमाण प्रचंड वाढले असून आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी केज तालुक्यातील युसुफ वडगाव पोलीस ठाणे येथे कार्यरत असणाऱ्या मुंडे नावाच्या पोलीस हवालदारास अवैध गुटख्याच्या प्रकरणात पाच हजार रुपयांची लाच घेताना बीड एसीबीने रंगेहात पकडले. मागील तीन दिवसात अशा प्रकारच्या सलग दोन कारवाया झालेल्या असतानाही लाचखोरीचे प्रमाण काही केल्या कमी होताना दिसून येत नाही. पाटोदा तालुक्यातील जवळा गावातील ज्योतिराम हनुमंत जाधव हे भारतीय सैन्य दलात जम्मू काश्मीर भागात कार्यरत होते. काही दिवसांपूर्वी ते सुट्टी घेऊन गावाकडे आले होते. शुक्रवारी रात्रीच ते कामावर पुन्हा रुजू होण्यास निघणार होते, परंतु पाटोदा शहराकडून शुक्रवारी रात्री गावाकडे परत जात असताना शंभर चिरा परिसरात रस्त्यात उभ्या असलेल्या नादुरुस्त टिप्परवर जाधव यांची मोटारसायकल जोरात धडकली. या जोरदार धडकेत गंभीर जखमी होऊन ज्योतिराम जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. जाधव यांच्या पश्चात पत्नी, पाच वर्षाची मुलगी व तीन वर्षाचा मुलगा, आई वडील, भाऊ असा परिवार आहे.
विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र संभाजीनगर यांनी अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेले असल्यामुळे त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बीड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना कारवाई करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केले आहे. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या आदेशान्वये अभिलेखावरील पाहिजे व अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना सहाय्यक फौजदार हनुमान खेडकर स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की इसम नामे इमान जबी पठाण राहणार आझादनगर माजलगाव याच्याकडे विनापरवाना गावठी पिस्टल कट्टा आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने त्यांनी सदर माहिती तात्काळ पोलीस निरीक्षक श्री संतोष साबळे स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना कळविली. त्यानंतर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व पथकास मार्गदर्शन करून आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिल्याने पथकाने बातमी ठिकाणी जाऊन माजलगाव येथील मंगलनाथ मंदिराच्या पाठीमागील परिसरात वरील इसमास सापळा लावून शिताफीने ताब्यात घेतले. सदर इसमास पिस्टल कट्टाबद्दल बारकाईने विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातून एक गावठी लोखंडी पिस्टल कट्टा व एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून तो जप्त करण्यात आला आहे. आरोपी नामे इमान जबी पठाण राहणार आझादनगर माजलगाव याच्यावर माजलगाव शहर शरीराविषयक व मालाविषयक गुन्हे दाखल आहेत. आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तपास चालू असून आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे माजलगाव शहर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. पुढील तपास पोलीस ठाणे माजलगाव शहर व स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील अधिकारी व अंमलदार संयुक्तपणे करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सहाय्यक फौजदार हनुमान खेडकर, पोलीस हवालदार विकास राठोड, दीपक खांडेकर, तुषार गायकवाड, बाळू सानप, देविदास जमदाडे, अश्विन कुमार सुरवसे, चालक नामदेव उगले आदींनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.